रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जगद्गुरू तुकाराम महाराज सगळ्यांना तुम्हा मला सांगतायत की बाबांनो, मानव जन्म मिळालाय ना, तर भगवंताचं हरीचं नाम तुम्ही घ्या. कारण तुम्ही ज्या मायेजाळेमध्ये आहात ना संसाराच्या, त्या मायेजाळेमधून सुटण्याचा, बाहेर पडण्याचा एकच मार्ग तो भगवंताचं नामस्मरण. आणखी दुसऱ्या कुठल्याही गबाळाच्या भरी पडू नका. काय करा तुम्ही, तुळशीला पाणी घाला, हात जोडा. एवढा कृपेचा सागर आहे भगवंत की एकदा का तुम्ही त्याचं नाम घेतलं ना तर तुमची प्रत्येक इच्छा भगवंत पूर्ण करतो किंवा तो पावल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हा तव कृपेचा सागर नामासाठी पार पावविल. असा खूप छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ तेणे मायाजाळ तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ तेणे मायाजाळ तुटतील. तेणे मायाजाळ तुटतील, तेणे मायाजाळ तुटतील. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. तेथे आहे थोरी नागवण, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण.
भावे तुळसी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. भावे तुळसी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. म्हणावे पतित वेळोवेळा, म्हणावे पतित वेळोवेळा. आणिक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. आणिक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. तुका म्हणे हातव कृपेचा सागर, नामासाठी पार पाववील. तुका म्हणे हातव कृपेचा सागर, नामासाठी पार पाववील. नामासाठी पार पाववील, नामासाठी पार पाववील. अनेक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. तेथे आहे थोरी नागवण, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण. अनेक नाका पडू गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवण.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.